हॅलो नमस्कार, Nilam kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मऊ लुसलुशीत खमंग असे पालकचे पराठे बनवणार आहोत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी पहिल्यांदा पालक घेतलेला आहे. पालकचे देठ काढून घ्यायचे. देठाने काय होतं, थोडंसं कडवटपणा येतो, म्हणून पालकचे देठ अजिबात घ्यायचे नाही आणि पानं घ्यायचे. तर मी आता इथं पानं घेतलेली आहेत, ती चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता याचं एक्स्ट्रा पाणी निघून जावं म्हणून हे एका चाळणीवरती नितळ ठेवून द्यायचं. आता हे पाणी नितळत आहे तोपर्यंत आपण एक मसाला बनवून घेऊया. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि जिरं घेतलेलं आहे. आता हे पाणी न घालताच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटून झाल्यानंतर इथे मी पालक छान असा बारीक चिरून घेतलेला आहे. आपल्याला जेवढं होईल तेवढा पालक छान असा बारीक चिरून घ्यायचा. जर तुम्हाला हा वाटत असेल तर तुम्ही चॉपरमधनं सुद्धा कट करून घेऊ शकता किंवा मिक्सरला सुद्धा फाईन अशी पेस्ट करून घेऊ शकता. इथे आम्हाला आवडतं म्हणून मी छान असं बारीकच चिरून घेतलेला आहे. आता मी इथे एका बाउलमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते छान असं चाळून घेतलं. मग नंतर त्याच्यामध्ये हळद टाकली, चवीपुरतं मीठ टाकलं, तीळ टाकलं आणि थोडंसं ओवा हातावरती क्रश करून टाकला. त्याने काय होतं, छान अशी टेस्ट येते. मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो चिरून घेतलेला पालक आहे तो टाकला. आता इथे आपण काय करायचं, आपण जे वाटण बनवून घेतले ते पण टाकायचं आणि छान असं हे कोरडंच पीठ पहिल्यांदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे मग आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. छान मिक्स झालं की नंतर ना थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान अशी कणिक मळून घ्यायची. इथे आपल्याला जास्त पाणीसुद्धा नाही घालायचं, कारण हे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही बनवायचं नाही आहे. असं चांगलं असं आपल्याला छान असं मळून गोळा बनवून घ्यायचा. आता हे पाहू शकता आपली कणिक मळून झालेली आहे. आता आपण काय करायचं, छान गोळा बनवून हे असंच 10 ते 15 मिनिटासाठी मुरवत बाजूला ठेवून द्यायचं. आता 10 ते 15 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता इथे मी पुन्हा एकदा याला तेल लावून छान असं मळून घेतलेलं आहे आणि आता याचे मी गोळे बनवून घेणार आहे. आता आपले सर्व गोळे बनवून झालेले आहेत. आता आपण पराठे लाटून घेऊया. तर इथे मी काय केलं, पोळपाटावरती एक पराठ्याचा गोळा घेतला आणि तो पिठामध्ये बुडवून छान असं बारीक अशी पोळी करून घेतली. मग त्याला तेल लावलं आणि त्रिकोणी आकाराची घडी करून छान असं लाटून घ्यायचं. आता इथे काय करायचं आहे, आपल्याला लाटताना जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असं लाटून घ्यायचं आहे, कारण पातळ घेतलं तर ते चवीला चांगलं लागणार नाही आणि जाड लाटलं तर ते कच्चं राहील. त्यामुळं मीडियम साईजमध्येच आपल्याला हे पराठे लाटून घ्यायचे आहेत, म्हणजे चवीला पण छान लागतील. अशाच पद्धतीने सर्व पराठे मी लाटून घेतलेले आहेत. आता मी जेव्हा इथे पराठे लाटत होते तेव्हाच बाजूला गॅसवरती तवा तापत ठेवला होता. आता हे पाहू शकता आपले पराठे लाटून झालेले आहेत. आता आपण तव्यावरती भाजून घेऊयात. तर इथे मी तवा तापलेला आहे, त्याच्यावरती तेल टाकलं, आपले म्हणजे पराठे चिकटणार नाहीत म्हणून. मग नंतर त्याच्यावरती पराठा टाकला आणि छान असं मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे पराठे चांगले शेकून घ्यायचे आहेत. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, जर मोठा केला तर पराठे कच्चे राहू शकतात. मीडियम फ्लेमवर भाजून घेतले म्हणजे छान आतपर्यंत भाजले जातील आणि खमंग आणि खुसखुशीत असे हे पराठे लागतील. अशाच पद्धतीने मी सर्व पराठे भाजून घेतलेले आहेत. अगदी हा नाश्ता आपल्याला 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होतो. आपण नाश्त्याला बनवू शकतो किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बनवू शकतो. अगदी जर संध्याकाळचं हलकं फुलकं असं काहीतरी खाण्याची इच्छा होत असेल तर अगदी थोडक्यात आणि मस्त असे हे आपले पालकचे पराठेसुद्धा तयार होतात. अगदी चवीला रुचकर लागतात आणि पटकन होतात. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.